नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं Kitchen आणि बरंच काही आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण पोळ्यांच्या चुरम्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी एक पाच सहा पोळ्या घेतल्या मिक्सरला काढून, थोड्या जाडसरच ठेवायच्या. नंतर एक मोठे दोन कांदे घेतलेत, मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घेतली आहे, पाणी न टाकता मिक्सरला काढायचं, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर मंडळी, आता आपण पोळ्यांच्या चुरम्यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत. पण साधारण एक टीस्पून एवढी हळद घेतली आहे. एक अर्धा टेबलस्पून आपण मीठ टाकलं आहे. थोडंसं कमीच मीठ ठेवायचं, कारण की आपण मोस्टली पोळी बनवताना त्यात थोडं मीठ घालतच असतो कणकेमध्ये. ओके, असं सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण तेल गरम करून घेतलं आहे. यात आपण थोडे मोहरी घातली आहे, थोडं जिरे टाकले आणि थोडंसं हिंग टाकले. आता याला त एक छान अशी तडतडले की मग आपल्याला कांदा घालायचा आहे. हाय फ्लेम करून कांदा गुलाबीसर होऊपर्यंत याला आपण परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपला छान असा गुलाबीसर परतून झालाय कांदा. त्यात आता आपण शेंगदाणे टाकतोय, ते थोडेसे परतून घ्यायचे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा. आता त्यामध्ये आपण जे जिरे, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली होती ती टाकायची. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, कमी जास्त करू शकता तिखटाचं प्रमाण. मी पाच सहा पोळ्यांसाठी साधारण एक सात आठ हिरव्या मिरच्या आणि पा सहा सात लसण लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या.
आता हे छान असं परतून झाल्यानंतर आपल्याला त्यात ते आपण पोळीचा चुरमा केला आहे तो त्यात टाकायचा. आता हा असं व्यवस्थित सर्वीकडनं याला असं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम थोडी मीड मीडियमच ठेवायची. याला असं व्यवस्थित सगळीकडनं परतून घ्यायचं, म्हणजे त्याला छान असं सर्वीकडनं मसाला लागतो. तर मंडळी हे बघा, आपला चुरमा एकदा परतून झाला थोडा की त्यावरती थोडंसं हलकंसं हाताने पाणी शिंपडायचं आहे, त्यामुळे चुरमा थोडासा मऊ होतो. आणि मग वरनं अशी कोथिंबीर टाकायची आहे. आता गॅसची फ्लेम हायच ठेवायची. एकदा छान असं परत व्यवस्थित परतून घ्यायचं सर्वीकडनं. हे बघा, आपला छान असा मस्त पोळ्यांचा चुरमा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता, बघा किती छान दिसतोय तो. तर मंडळी, आपली छान अशी हेल्दी आणि झटपट रेसिपी तयार झालेली आहे आणि ही रेसिपी अगदी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.